देवराष्ट्रेकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू झाली.
कोण तो एक नंबरचा 1 लाख रुपयाचा मानकरी.
सात गाड्या आणि सात गाड्यांचा रणसंग्राम.
बुलढाणकरांची बब्या पोहतोय आणि निशाण बोलतोय आणि बब्याच वर्चस्व.
लढत दोघा झाली. आड्याल विठ्ठल ड्रायव्हर होता आणि पलीकडा बबलू ड्रायव्हर होता किल्ले मच्छिंद्र गडकरांचा. आड्याल बुलढाण्याचा बब्या होता आणि पलीकडं वाघावचं म्हातार होतं. दोघात लढत झाली.
आड्याल पाला बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि त्यांच्यासोबत शास्त्री आणि पड्याल पाला किल्ले मच्छिंद्रगडकरांचा राजा आणि त्यांच्यासोबत वाघावकरांचा निशाण.